काय तुमच्याही केसामध्ये असाच खूप डॅन्ड्रफ झालेला आहे, म्हणजेच कोंडा झालेला आहे, त्याचबरोबर तुमची केसही खूप गळत आहेत आणि तुमच्या केसांमध्ये असाच विरळपणा आलेला आहे, तर आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला माझ्यासारखी सिल्की आणि लांबसडक आणि निरोगी केस पाहिजे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, आजपर्यंत तुम्ही तुमच्या केसांसाठी मार्केटमध्ये उपलब्ध असणारे हेअर प्रोडक्ट वापरले असतील, वेगवेगळे प्रकारचे हेअर ऑइलही वापरले असतील, त्याचबरोबर हेअर मास्कही मार्केटमध्ये उपलब्ध असतात. त्यामध्ये खूपशे प्रमाणात केमिकलचा यूज केलेला असतो, त्यामुळे तुमच्या केसामध्ये डॅन्ड्रफ होऊ शकतो, त्याचबरोबर तुमचे केसही गळू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक जादुई हेअर ऑइल घेऊन आलेली आहे. हो, हे जादुई हेअर ऑइल आहे, त्यामुळे तुमचे केस गळायची थांबणार आहेत, तुमच्या केसांमधला कोंडा गायब होणार आहे आणि त्याचबरोबर तुमचे केस लांबसडक मऊसूत होणार आहेत. हे हेअर ऑइल बनवण्यासाठी आपल्याला अगदी नॅचरल घटक घ्यायचे आहेत. त्यामधलाच एक आहे आवळा. तर फ्रेश आवळा आपल्याला इथं घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे पॅराशूट ऑइल. तर तुम्ही बघू शकता इथं अगदी फ्रेश आणि प्युअर पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे. कढई मी आधीच गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये ॲड करायचं आहे हे पॅराशूट ऑइल. तर मंडळी, हे ऑइल जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही जास्ती प्रमाणात जास्ती क्वांटिटीमध्ये बनवू शकता आणि वर्षानुवर्ष स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. आता ह्या तेलामध्ये मी ॲड केलेला आहे कांदा. तर उभा कांदा मी चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर खूपसा कढीपत्ता मी इथं ॲड केलेला आहे आणि जास्वंदीची पानं आणि जास्वंदीची फुलं मी इथं ॲड केलेली आहेत. जास्वंदीची फुलं मला थोडीशी कमी प्रमाणात मिळाल्यामुळं मी इथं ॲड केलेली आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात तुम्ही इथं ॲड करू शकता. तर ह्यामध्ये मी काही काही इन्ग्रेडियंट्स ॲड करत जाणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप करू नका, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला हे इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित तेलामध्ये गरम करून घ्यायचे आहेत, अगदी उकळून घ्यायचे आहेत. आता मी इथं ह्यामध्ये ॲड करत आहे मेथी. तर मेथी दाणा इथं मी ॲड केलेला आहे. तर हे जे प्रमाण काही अगदी ठराविक असं काही प्रमाण नाही, कमी जास्त झालं तरी चालू शकते. तर त्याचबरोबर मी इथं ॲड केलेला आहे आवळा. तर आवळा मी हा इथं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथं ॲड केलेला आहे शिकाकाई आणि रिठाची पावडर, जे की मी घरीच बनवलेली आहे. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये, पॅराशूट तेलामध्ये जे आपण केसांना तेल लावतो त्यामध्ये मी इथं हे यूज केलेलं आहे. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स इथं व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि उकळून घ्यायचे आहेत. मुख्य म्हणजे आपल्याला हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत हे तेलामध्ये व्यवस्थित उकळून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे जे इन्ग्रेडियंट्स आपण यूज केलेले आहेत त्याचा अर्क आपल्याला ह्या तेलामध्ये उतरवायचा आहे.
मंडळी, ह्या तेलामध्ये आपण जे जे इन्ग्रेडियंट्स यूज केलेले आहेत ते सगळे नॅचरल आहेत. ह्यामध्ये आपण कुठल्याही केमिकलचा वापर केलेला नाही आणि ह्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स आपण वापरलेले आहेत ते ते सगळे आपल्या केसांसाठी उपयोगी आहेत. प्रत्येक इन्ग्रेडियंट्सचा आपल्या केसांसाठी काही ना काही फायदाच होतोय. तर आता ह्या इन्ग्रेडियंट्सबरोबर तुम्ही मेहंदीची पानं यूज करू शकता आणि माक्याची पानं म्हणजेच भृंगराजची पानं यूज करू शकता. तर आणखीन तुम्हाला जडीबुटी काही माहिती असतील तर तेही ह्यामध्ये ह्या तेलामध्ये तुम्ही यूज करू शकता आणि ॲड करू शकता. आवळ्याच्या केसाबरोबर इथं मी आवळ्याचे तुकडेसुद्धा ॲड केलेले आहेत. मंडळी, बोलत बोलत इथं मी ॲड केलेले आहेत संत्र्याची सालं. तर ही संत्र्याची सालं मी उन्हात वाळवून ह्याचा वापर केलेला आहे. तुम्ही फ्रेश संत्र्याची सालंसुद्धा यूज करू शकता. तर तुम्ही बघू शकता इथं ही जे इन्ग्रेडियंट्स आहेत तेलामध्ये अगदी व्यवस्थित उकळली गेलेली आहेत. ह्याचा जो अर्क आहे तेलामध्ये उतरलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर आता आपल्याला हे सगळं मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि हे जे तेल आहे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर चला आता ही जी कढई आपण गॅसवरून खाली उतरून हे मिश्रण थंड करायला ठेवूया. आता इथं हे जे मिश्रण आहे थंड झालेलं आहे, बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हे मिश्रण तुम्ही सुती कपड्यानं किंवा गाळणीनं किंवा चाळणीनं तुम्ही गाळू शकता. तर जेणेकरून हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत आपल्याला ह्या तेलामध्ये यूज करायचे नाहीत, आपल्याला हे तेल व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तर इथं हे तेल मी गाळून घेतलेलं आहे. तर तुम्ही ह्याचा कलर बघू शकता. तर आता हे तेल आपल्याला एका बाटलीमध्ये स्टोअर करायचं आहे. तर अशा प्रकारे एक बाटली तुम्हाला मार्केटमधून आणायची आहे. जर घरगुती तुम्हाला पॅराशूटचं जे डबा होता मगाशी जो मी तुम्हाला दाखवलेला होता त्यामध्येही तुम्ही हे ऑइल स्टोअर करू शकता. तर इथं आता हे ऑइल मी ह्या बाटलीमध्ये स्टोअर करणार आहे. मंडळी, ह्या प्लॅस्टिकच्या बाटलीचा सुद्धा एक छोटासा किस्सा आहे, थोडासा फनी आहे, पण मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर मी ह्या आधी एक हेअर ऑइल घेतलं होतं, आयुर्वेदिक हेअर ऑइल घेतलं होतं, ज्याचा मला खूप फायदा झाला होता. तर त्याचीच ही एक रिकामी बॉटल आहे, बाटली आहे, ती मी वारंवार स्वच्छ करून यूजमध्ये घेत आहे. तर मला त्यावरून माझी मुलंसुद्धा खूप चिडवत होते की ही बाटली तू फेकून का देत नाहीस. तर ह्या बाटलीचा आत्ता मला उपयोग झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, छोटासा किस्सा आहे, फनी आहे, पण मला खूप असा तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर आता ह्या बाटलीमध्ये आपण वासाचं तेल आपण यूज करणार आहे, जे की डाबर आमला तेल आहे, जे बदामाचं तेल आहे, बदामचं तेल आहे. तर ह्यामध्ये मी यूज केलेलं आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता.
तर आता हे
जे मी बनवलेलं तेल आहे, जे हर्बल तेल आहे, ऑइल आहे, हे मी माझ्या केसांवर अप्लाय करून दाखवत आहे. तर मंडळी, मला बऱ्याचशा अशा कमेंट येतात की तुम्ही जे प्रोडक्ट बनवता ते तुमच्या केसांवर तुम्ही अप्लाय करून करता की नाही किंवा ह्याची खात्री त्यांना नसती. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे जे हेअर ऑइल आहे जे मी स्वतः बनवलेलं आहे, मी माझ्या केसांवर अप्लाय करून दाखवत आहे. ह्या तेलामध्ये आपण जे जे इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत अगदी नॅचरल आहेत, यामध्ये आपण कुठलंही केमिकल वापरलेलं नाही, त्यामुळे अजिबात तुम्हाला घाबरायचं कारण नाही. हे तेल तुम्ही अशा पद्धतीनं स्टोअर करून यूज करू शकता, तुमच्या केसांवर अप्लाय करू शकता. हे तेल तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा वापरू शकता आणि ह्या तेलानं तुम्हाला तुमच्या केसांचा व्यवस्थित मसाज करायचा आहे. तर तुम्ही रात्री झोपताना जर तेल हे लावलं तर अतिउत्तम आहे. तुम्ही तुमच्या सवडीनुसार हे तेल कधीही यूज करू शकता आणि हे तेल क किती वेळाही तुम्ही यूज करू शकता. काही अगदी रोज जरी तुम्ही हे तेल यूज केलं तरीही काही हरकत नाही, ह्यापासून कुठलीही साईड इफेक्ट होणार नाही ह्याची खात्री मी देते. तर हे जे ऑइल आहे तुम्ही तुमच्या केसांवर नक्की एकदा अप्लाय करून बघा. मंडळी, केसांना ऑइलिंग करायची सुद्धा एक पद्धत असते बरं का. काही काही लोकांना फक्त केसांच्या मुळांना तेल लावायची सवय असते, तर तसं न करता आपल्या पूर्ण केसांना म्हणजेच अगदी केसाच्या अगदी टोकापर्यंत आपल्याला हे तेल आपल्याला यूज करायचं आहे. कुठलंही तेल तुम्ही अगदी केसाच्या टोकापर्यंत खालीपासून ते वरपर्यंत आपल्याला तेलाचा यूज करायचा असतो. तर आपल्याला हे तेल अगदी व्यवस्थित केसामध्ये मुरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही केसांचा जर मसाज केला तर तुमचे केस अगदी व्यवस्थित नॅचरल पद्धतीने वाढतील, तुमच्या केसांमध्ये कुठलाही डॅन्ड्रफ होणार नाही आणि तुमचे केस अगदी व्यवस्थित वाढायला मदत होईल. तर आता हे जे ऑइल आहे मी व्यवस्थित माझ्या केसांच्या मुळापासून ते टोकापर्यंत लावून घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला दोन तास तरी किमान आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्यानं आपल्याला केस धुवायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे हेअर ऑइल तुम्ही वर्षानुवर्ष स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. तर मंडळी, आशा करते की आजचा हा आयुर्वेदिक हेअर ऑइलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत जरूर शेअर करा. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.